हळदी कुंकू आता ना मला एवढं वाईट वाटलं होतं, एवढं वाईट वाटलं होतं ना की कसं कसं रडावं. तो असं त्यांचा ह्यांचा फोटो असा सेल्फमध्ये ठेवलेला ना, तर मी त्यांच्याकडे बघते, अशी फोटोकडे बघते. मग या तुम्ही माझ्याबरोबर जेवायला. ताई माझी आता जिंदगी इकडेच जाणार, गावातच जाणार. तर ताई पण रडायला लागली. तुम्ही आता विचार करत बसलात असेल मी काय घेऊन बसली. तर हे बघा, हा पप्पाचा फोटो आहे, पप्पूच्या पप्पाचा फोटो. आता ते जेव्हा आम्ही त्यांचं कार्य केलं ना त्या दिवशी, म्हणजे मी आहे ना ते गेल्यापासून कधीच त्यांच्या फोटोला हार घालू देत नाही किंवा खिला मारू नाही ना, त्यांचा फोटो असा टांगवीत नाही. मला आवडत नाही, ते बघायला आवडत नाही. कसं माहिती आहे, मला सवय नाही ना ती त्यांना रोज बघायची. मी पंचवीस वर्ष सव्वीस वर्ष आमचा संसार झाला दोघांचा. आम्ही एकमेकांना कधीच दोघं सोडून गेलेलो नाही. कुठे गेलो तरी जोडीने जायची. मुलं झाली मुलं झाली तरी पण आम्ही जोडीने फिरायचो. आणि असे त्यां त्यांची एक सवय काय होती माहिती आहे का, म्हणजे लग्नाच्या दिवशीपासून जे मला काय नव्हतं ना माझ्या घरी, माहेरी माझ्या माझ्याजवळ काय नव्हतं ते मला ते आणून द्यायचे. खूप माझी हौसमौज करायची. एवढी एवढी त्यांची आठवण येते ना मला की असं एक दिवस आठवणीशिवाय माझा जात नाही. पण मुलांकडे बघून आहे ना माझी मी अशी शांत राहते. मला आठवण येते पण मी शांत राहते. आणि आता जास्तच हे घर बांधल्यापासून एवढी मला त्यांची आठवण येते ना, तर तो हा झुला झुला झुल्याला बघा हुक लावून ठेवलेले आहे. हे आता किती दहा पंधरा वर्ष तर झाले असतील आणि बांधायच्या प्रयत्नात असून, तेव्हा हे हुक लावलेले की ते येत त्यांच्यासाठी मी झुला इथे तयार करीन आणि ते बसतील झुल्यावर असं म्हणून ते अजून मला इथे घरात आता मी ते स्थायिक झाले आहे ना, तशी मुंबई सोडली आणि इथे आले आहे ना, त्यापासून तर मला त्यांची खूप आठवण येते की आता ते असते तर मी त्यांच्या जोडीने बसली असती, असं त्यांच्याबरोबर राहिली असती. राऊंड मारायला जाते तेव्हा वाटायचं ते माझ्याबरोबर असतील, मी त्यांच्याबरोबर राऊंड मारीन असं. आणि आता त्यांची सगळे मला सारखी सारखी आठवण येत राहते. मुलं नसली ना, मुलं नसलीत की मला लई राहत नाही, चैन पडत नाही या घरात मला. त्यांची एवढी सवय होती की लग्न झालं ना, ते लग्न झाल्यापासून ते ना असं सिंदूर टिक्का लावायचे रोज, रोज टिक्का लावायचे, तर रोज ते स्वतःच्या कपाला लावायचे, माझ्या कपाला लावायचे. ती एक माझी ही सिंदूर लावायची सवय त्यांची. ते सिंदूर लावताना पण मला त्यांची आठवण येते. ते झालं, ते मुलं झाली, मुलांना पण आपण कपाला लावायचे, आपल्या माझ्या लावायचे आणि मुलांच्या लावायचे टिक्का. ते मुलांना पण शाळेत जाईपर्यंत लई सवय होती. आत्ताच हल्ली हल्ली पप्पूंनी टाकली ती सवय. हा झुला बघून तर मला एवढी आठवण येते ना, आणि त्यांनी एवढे केलेले प्रसंग आठवतात मला की चांगले चांगले गोष्टी करायचे आहेत. रेल्वेमध्ये एक माणूस ॲक्सिडेंट होऊन गेला होता, पडला होता, त्याला स्वतः डॉक्टरकडे नेऊन त्यांनी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. हे चांगले चांगले त्यांच्या सवयी. मला एक दिवस त्यांच्याशिवाय राहत नाही. झुल्यावर बसला ना की मला खूप खूप आठवण येते त्यांची. किती आठवणी सांगू. असं एखाद्याचा नवरा मेला की कसा असतो, त्यांची रोज भांडणं होतात, त्यांचं काय ना काय घरात मिस्टेक होतात, ते भांडत राहतात असे. त्यांना म्हणजे नवरा मेला तरी त्यांना ती किंमत नसते आणि त्यांना एवढी आठवण येत नसते का तो भांडायचा नेहमी. पण यांनी मला कधी एक एक शब्दाने मला कधी वाकडं बोललेले नाही किंवा मुलांना कधी एक थापटीसुद्धा मारलेली नाही. असे आमचे सव्वीस वर्ष मी संसार केला त्यांच्याबरोबर. मला खूप म्हणजे खूपच आठवण येते. आणि आता जास्त आठवण कशी येते, आता आता त्यांचं श्राद्ध झालं ना तेव्हा बाईने काय केलं, कावळ्याला जेवण ठेवायचं होतं म्हणून मी मा माझ्या मनात मनात ध्यानात काय नाही होतं ते म्हणाले बाई मला बोलले पोळ्या कर, त्याला पोळ्या आवडायचेत. तर मी पोळ्या केले आणि जेवण वाढताना ताटं भरली, हळदी कुंकू वाहताना मला एवढं वाईट वाटलं होतं, एवढं वाईट वाटलं होतं ना की कसा कसा रडावं, म्हणजे असं बाहेर जेवण द्यायचं होतं म्हणून मला एवढं वाईट वाटलं ना, मला भरून आलं होतं. पण ते सर्व माणसं बायका होते ना त्यांच्यासमोर मी रडली नाही. आणि त्या दिवशी काय झालं माहिती आहे का, अजून मला वाईट का वाटलं, त्या त्यांच्या फोटोला ना मी कधीच, आता पाच सहा वर्ष झाली, सात आठ वर्ष, मी फोटोला त्यांच्या मी कधीच हार घातलेला नाही. तर त्या दिवशी ना चुकून बाईने हार घातला, ते फोटो ठेवलेलं सेल्फमध्ये ते हार घातला, तो बघून ना मला एकदम धस झाला माझ्या मनात. पण काय झालं, ता ताई आलेली होती आणि बाबू आलेली होती. ते बाबूकडे बघून आहे ना मी एकदम म्हणजे शांत राहिली. बाबूला बघून बरं वाटलं जरा. आणि एकदम म्हणजे तेव्हा मी विचारात पडली. आणि आता बाबू जशी गेली ना तशी मला एकदम काळजी वाटायला लागली, मला कसं तरी वाटायला लागलं, टेन्शन आलं मला. आता पप्पाच देतं माझ्याबरोबर राहिले असते असं वाटलं. आता एखादी बाई म्हणेल काय आता नवरा मरून एवढी वर्षी झाली काय रडते, पण रडायचं कारण असं वेगळं असतं, त्यात दुःख नाही कधी, सुख सुखात गेलेले दिवस, दुःख कधीच दिलेलं नाही ज्या नवऱ्यानी, त्याची आठवण कधीच्या कधी बाई विसरू शकत नाही. एवढी वर्षे म्हणजे मी अशी दिवस चांगले घालवायची हसत खेळत, पण आता मी स्थायिक झाले नाही घरामध्ये, तर मला खूप आठवण येते त्यांची, लय वाईट वाटतंय मला. कामाला जाताना दिला एवढं, आता असं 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 चाललंय घरात आल्यापासून. जेव्हा मी स्थायिक आता इथे आली ना राहायला, तर मला जेवण आहे ना जास्त वाटलं तर मी म्हणते मला एवढं जेवण नको काजल, भात काढ माझा, मला चपाती नको, मला माझ्यातला भात कमी कर. तर ते ऐकत नाही, खा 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 आई खा आई खा. तर नकोच असतं मला, जास्त होईल जास्त होईल असं मी म्हणते तरी ते लोकं खा खा म्हणतात. पण मी मी मग काय करते माहिती आहे का, तो असं त्यांचा ह्यांचा फोटो असा सेल्फमध्ये ठेवलेला ना, तर मी त्यांच्याकडे बघते, अशी फोटोकडे बघते, मग या तुम्ही माझ्याबरोबर जेवायला, मला जास्त आग्रह करतात आहेत, मला संपत नाही भात. तर तेव्हा आहे ना काय व्हायचं माहिती आहे, माझ्या पुढ्यातला भात आहे ना मी घसाघस घसाघस जेवून टाकायची, मग माझ्या पुढ्यातला ताटच खाली व्हायचा.
पण ह्या लोकांच्या लक्षात नाही यायचं, आईला नको भात असताना आई जेवली कशी. पण ते मला काही बोलायचं नाही, पण त्यांच्या ध्यानातच यायचं नाही. ते म्हणायचं काय, आईला भूक होती असेल तर जेवली असं. पण माझ्या ताटातलं भात म्हणजे अन्न आहे ना माझ्या पुढ्यातलं असं कमी कमी व्हायचं, म्हणजे मीच खात राहायची असं. मला नको असलेलं गोष्ट आहे ना ते नको, मग नको जेवण, मला एवढं जेवण नको, तर त्यांच्याकडे बघायची मी असं फोटोकडे आणि सांगायची या माझ्या पुढ्यात जेवायला. मग ते माझं जेवण आहे ना मीच जेवायची. पण माझ्या लक्षात यायचं ह्या आता माझं ताट खाली झालं ना, म्हणजे बरं झालं बाबा तुम्ही जेवलात ते बरं झालं, आलात ते जेवलात ते बरं झालं असं. एवढी मला त्यांची आठवण येते. तू कोणाला तुम्हाला खरं नाही वाटणार, ज्याला कोणाला ते अनुभव असतील ना त्यांनाच समजेल नवरा बायकोचं काय असतं ते. आणि मुलांचं प्रेम, एवढं माझा पप्पू माझ्यावर प्रेम करतो, पण पप्पू डोळ्यासमोर असला ना की मला काही वाटत नाही. पण पप्पू कुठे बाहेर गेला ना की मला थोडी पण चैन पडत नाही. असं झालंय आता हल्ली माझं. माझ्या ताई होती, आता ताई होती, बाबू होती, मला असं घर भरल्यासारखं वाटायचं की असं वाटतं मी एकदम म्हणजे आम्ही हसती खेळती घरात राहिलो आहे. जशी ताई गेली, बाबू गेला ना, तर एकदम म्हणजे मला कमजोरी आली. आज मी खूप म्हणजे आजारी पडल्यासारखी झाली होती आणि एकदम मला कसं तरी झालेलं होतं. मला खूप त्यांची आठवण येते अशी. मग तुम्ही तुम्हाला काही वेडीबाई आहे आठवण काढत बसली आहे, पण ज-, जसं त्यांनी माझं केलं आहे ना बहिणीसारखं, तसं म्हणजे एक आठवण येण्यासारखी. हप्त्या हप्त्याचे मला गजरे आणायचे, गजरे आणून ठेवायचे, एक हप्त्याचे पुरे गजरे आणून ठेवायचे. रोज मी गजरा घालायची, रोज जे काय पाहिजे ते मला. साडी एक साडी नाही घेणार, दादरला लेऊ नेऊन मला लाजरीमध्ये, तेव्हा लाजरी एक मस्त मोठा दुकान दादरला होता, त्याच्यामध्ये जाऊन मला चार चार पाच पाच साड्या घ्यायचे. त्या टायमाला सव्वीस वर्षापूर्वी मला तीन तीन चार चार हजाराच्या साड्या घ्यायचे न बोलता. मग तुम्ही सांगा, नाही माणसाची आठवण येणार का? तुम्ही सांगा. त्याची मला खूप आठवण येते, खूप आठवण येते. आणि आजूला तर बघून बसून, जुल्यावर बसून ना मला एकदम भरल्यासारखं होतं. पण मी का रडत नाही, दाखवत नाही. काय दाखवायचं, काय रडायचं ना पोरांसमोर, असं व्हायचं. आता मला एकदम भरून आलेलं. तो त्या दिवशी हार घातला ना त्यांच्या कार्या दिवशी, त्यापासूनच मला दुःख वाटत होतं. आणि माझ्या पुढ्यात ते स्वतः जेवायला येतात, माझं जेवण संपतं. मग तेव्हा तुम्ही विचार केला की आमचं दोघांचं नवरा बायकोचं किती प्रेम होतं. पण आमच्यामध्ये मला त्यांनी एक कधी थापड मारलेली नाही, कधी मला उलटं बोललेले नाही. मी त्यांना बोलायची, लेट झालं की मी त्यांना बोलायची कुठे गेला होतात, एवढं लेट का आलात असं. पण ते मला कधी चुकून काय केलं तरी काय खर्च कर, काय कर, घरात चांगलं चांगलं मी करून, मी अर्धा अर्धा किलोची पोळ्या बनवायची त्यांच्यासाठी. म्हणून मला त्या दिवशी पोळ्या पोळ्या केले ना, मी बोलली नाही की त्यां त्यांना आवडतात, त्यांच्या कार्यासाठी मी पोळ्या बनवली. त्या अर्धा किलोच्या पोळ्या बनवायची, डबा भरून ठेवायची आणि रोज कामाला जाताना दोन दोन पोळ्या खाऊन जायची गरम करून.
असं. आणि आता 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 हल्ली असं पण झालं आहे की त्यांच्या पुढ्यात आम्ही वाटीत जेवण जर नाही ठेवलं ना, या फोटोच्या पुढ्यात जेवण बाहेर कावल्याला सोड द्यायचं तर सोडाच, पण त्या फोटोच्या पुढ्यात जर आम्ही जेवण वाटीत नाही ठेवलं ना तर भाई आता ना भाईला ठसका जातो. भाई जेवण ठेवतात हल्ली काही, पहिलं उठल्याबरोबर त्यांच्या पुढ्यात पाणी ठेवणार, कारण ते पहिले उठल्या उठल्या ना पाणी मागायचे, एक ग्लास पाणी प्यायचे. तसं ना भाई त्यांची जे सवयी होते तेवढे त्यांच्या फोटोजवळ ते करतात. आणि कधी चुकून भाईनी जर काय ठेवलं नाही ना त्यांच्या पुढ्यात तर भाईचा ठसका जातो. म्हणजे तुम्ही विचार करा की एवढं ते सर्वांवर प्रेम करत होते. अशी म्हणजे यांची खूप आठवण येते आणि मी अशी रडत असते, त्याच्याबद्दल तुम्ही काही वाईट मानून घेऊ नका. जे जे ज्याचे ज्याचे त्याच्या भावना असतात, प्रेम असतो. एवढे एवढे वर्ष काय वाटलं नाही होतं, पण मी आता स्थायिक इथेच झाली ना, तर मी त्या त्या दिवशी ताईला पण बोलली, ताई माझी आता जिंदगी इकडेच जाणार, गावातच जाणार. तर ताई पण रडायला लागली. तर मग मी अशी काय बोलते, मी आहे ना मुंबईला, तुझा रूम आहे ना मुंबईला, तू येशील म्हणतो कधीतरी रूमवर आपल्या. आता म्हटले पप्पा असते तर आम्ही दोघं राहिलो असतो गावाला, आता राऊंड मारायला फिरायला गेलो असतो, सगळ्या गोष्टी केल्या असते. अशी आठवणी येतात.